नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीचे जुलै महिन्याचे तीन हजार रुपये कोणत्या दिवशी खात्यात जमा होणार आहे याचे अपडेट आपण आज घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तत्पूर्वी मी मराठी ह्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांमध्ये जूनच्या हप्त्याबाबत प्रतीक्षा आणि चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. सध्या जून महिना संपायला काही दिवसच उरले असताना अनेक लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात अजूनही मासिक हप्त्याची रक्कम जमा झालेली दिसत नाही. ह्या परिस्थितीमुळे ह्या योजनेच्या प्रभावी कार्याबाबत प्रश्न निर्माण होत आहेत आणि लाभार्थी महिलांमध्ये अनिश्चिततेची भावना पसरली आहे. जून हप्त्याच्या हप्त्याची विलंबित स्थिती. लाडकी बहीण योजना अंतर्गत दरमहा दरमहा पंधराशे रुपयांचा हप्ता मिळण्याची अपेक्षा असलेल्या महिलांना जूनच्या हप्त्याबाबत निराशा सहन करावी लागत आहे. नेहमीच्या कालावधीत हप्ता जमा होत असताना ह्या महिन्यात विलंब झाल्यामुळे अनेक कुटुंबाच्या आर्थिक नियोजनावर परिणाम होत आहे. योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी विविध प्रशासकीय पातळ्यांवर समन्वय साधणे आवश्यक असते. यामध्ये लाभार्थीची पात्रता तपासणे, डेटाबेस अपडेट करणे, बँकिंग प्रणालीशी समन्वय साधणे आणि निधी वितरण प्रक्रियेचा यांचा समावेश होतो. ह्या सर्व प्रक्रियामध्ये अधिक वेळ लागल्यामुळे हप्त्यात विलंब होत असावा. जुलै महिन्यातील संभाव्य घडामोडी. वर्तमान परिस्थितीत जूनचा हप्ता जुलै महिन्यात जमा होण्याची प्रबळ शक्यता आहे. या संदर्भात काही महत्त्वाचे बिंदू विचारात घेणे आवश्यक आहे. दुहेरी रक्कम जमा होण्याची शक्यता. जर जूनचा हप्ता जुलैमध्ये दिला गेला तर लाभार्थी महिलांना त्या महिन्यात एकूण तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. हे रक्कम एकत्रित जमा केली जाईल की वेगवेगळ्या तारखांना दिली जाईल हे स्पष्ट नाही. धार्मिक मुहूर्ताचा विचार. भारतीय प्रशासकीय परंपरेनुसार सरकारी योजनेचे हप्ते अनेकदा शुभ मुहूर्त आणि धार्मिक सणांच्या दिवशी जमा केले जातात. जुलै महिन्यात आषाढी एकादशी हा महत्त्वाचा सण येत आहे. या पवित्र दिनाला हप्त्याची रक्कम जमा करण्याची परंपरा असू शकते. संभाव्य तारखांचे अंदाज. सहा जुलै संभाव्य जमा दिनांक. विविध स्रोतांकडून मिळालेल्या माहितीनुसार सहा जुलै रोजी योजनेच्या हप्त्याची रक्कम जमा होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. ह्या तारखेला आषाढी एकादशीचा सण असल्यामुळे सरकारला ह्या शुभ मुहूर्तावर लाभार्थी महिलांना आनंदाची बातमी देऊ शकते. कॅलेंडर आधारित नियोजन. जुलै महिन्यातील बँकिंग दिवसाचे नियोजन करताना विविध बँका सुट्ट्याचा विचार करावा लागतो. या महिन्यात अनेक स्थानिक आणि राष्ट्रीय सुट्ट्या असल्यामुळे रक्कम जमा करण्याची प्रक्रिया यावर परिणाम होऊ शकतो. लाभार्थी महिलांसाठी सूचना. खाते तपासणीची आवश्यकता. लाभार्थी महिलांनी नियमितपणे त्यांच्या बँक खात्याची तपासणी करावी. मोबाईल बँकिंग, इंटरनेट बँकिंग किंवा एस एम एस सेवाद्वारे खाते शिल्लक तपासणे शक्य आहे. योजनांच्या अंतर्गत कोणतीही समस्या टाळण्यासाठी सर्व आवश्यक कागदपत्रे अपडेट ठेवावीत. यामध्ये आधार कार्ड, बँक का बँक खाते तपशील आणि पात्रता संबंधी कागदपत्रे यांचा समावेश होतो. कुटुंबीय अर्थव्यवस्थेवर परिणाम. लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारा मासिक हप्ता आणि कुटुंबाच्या दैनंदिन खर्चात महत्त्वाची भूमिका बजावते. हप्त्यात होणारा विलंब थेट कुटुंबीय बजेटवर परिणाम करतो. या योजनामुळे स्थानिक बाजारपेठेत चलन वाढते आणि लहान व्यापाऱ्यांना फायदा होतो. या हप्त्यात होणारा विलंब या आर्थिक चक्रावर परिणाम करू शकतो. योजनेच्या अंमलबजावणीबाबत नियमित अपडेट्स आणि स्पष्ट माहिती उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. यामुळे लाभार्थीमध्ये आत्मविश्वास वाढेल. लाडकी बहीण योजनेच्या दीर्घकालीन स्थिरतेसाठी एक मजबूत प्रशासकीय चौकट तयार करणे आवश्यक आहे. यामुळे भविष्यात अशा विलंबाची पुनरावृत्ती टाळता येईल. डिजिटल अर्थव्यवस्थेची जुळवणी. आधुनिक डिजिटल भुगतान प्रणालीशी योजनेचे एकत्रीकरण करून वितरण प्रक्रिया अधिक द्रुत आणि पारदर्शक बनवता येऊ शकते. लाडकी बहीण योजनेचे जून महिना जून हप्ता जुलै महिन्यात मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. ह्या संदर्भात सहा जुलै ही संभाव्य तारीख म्हणून चर्चेत आहे. लाभार्थी महिलांनी धैर्य ठेवून अधिकृत घोषणेची प्रतीक्षा करावी आणि आपल्या बँक खात्यावर नियमित लक्ष ठेवावे. सरकारने या संदर्भात लवकरात लवकर स्पष्ट माहिती उपलब्ध करून देणे अपेक्षित आहे. योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सर्व स्तरावर प्रभावी समन्वय आणि पारदर्शकता आवश्यक आहे. भविष्यात अशा विलंबाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी प्रणालीगत सुधारणा करणे आवश्यक आहे.